नमस्कार, मी निमेश वहाळकर. साप्ताहिक Vivek आणि Maha M T बीच्या या स्पेशल रिपोर्ताजमध्ये आपलं स्वागत. Maharashtra मध्ये गेल्या आठवड्याभरात अनेक ठिकाणी जे काही जलप्रलय आपण बघायला आपल्याला बघायला मिळाला, त्यातलं प्रमुख केंद्र होतं Raigad जिल्ह्यातलं महाड आणि आपण आत्ता Raigad जिल्ह्यातल्या महाडमध्ये उपस्थित आहोत. आणि इथे सध्या म्हणजे पुराच्या नंतरची जी संकटं असतात की ज्याच्यामध्ये अगदी चिखलापासनं, कचऱ्यापासनं, सडलेल्या कचऱ्याच्या दुर्गंधीपासनं, त्यातनं उद्भवू शकणाऱ्या रोगराईपासून अनेक जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्याच्या तुटवड्यापर्यंत अशा असंख्य समस्यांचा सामना महाड आत्ता करतंय. पण महाड म्हणजे निराश आहे, महाड दुःखामध्ये आहे, पण महाड खचलेलं नाही आहे. यातनं पुन्हा नवी उभारी घेण्यासाठी, नवी झेप घेण्यासाठी महाडवासीय प्रयत्न करतात आणि या या प्रयत्नांमध्ये अनेक सेवा संस्था, संघटना या याच्यामध्ये मदत कार्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि नेहमीप्रमाणे अर्थातच या सगळ्या सेवा कार्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संपूर्ण ठिकठिकाणचे स्वयंसेवक आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जनकल्याण समिती अग्रेसर आहे. एक मोठ्या प्रमाणावरती मदतीचं एक नेटवर्क आपण या माध्यमातून उभं केलेलं आहे आणि आता मदत कार्याला जोर पकडलेला आहे. मी इथे महाडमधल्या बुटाला सभागृहामध्ये आहे, जिथे जनकल्याण समितीचं या मदत कार्याचं प्रमुख केंद्र आहे आणि आपण इथे काही स्वयंसेवक कार्यकर्ते या कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणांमधून आलेले आपण बघू शकतो. आणि आत्ता माझ्यासोबत उपस्थित असणार आहेत Raigad जिल्ह्याचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सेवा प्रमुख गणेश मेहेंदळे. गणेश मेहेंदळे हे या सर्व सेवा कार्याचं, मदत कार्याच्या समन्वयामध्ये महत्त्वाच्या भूमिकेमध्ये आहेत. गणेशजी, एकतर म्हणजे पूर येतो आणि जातो, पण त्याच्यानंतरची जी संकटं असतात ती अधिक गंभीर असतात आणि त्याच्यातनं सावरणं हे अधिक कठीण असतं. आपलं मदत कार्य जे नेहमीप्रमाणे कुठल्याही संकटामध्ये, कुठल्याही नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीच्या वेळेला आपण अग्रेसर असतो, तसे याही वेळी आहोत. मदत कार्याचं नेमकं स्वरूप, कशा प्रकारे आपली वाटचाल सुरू आहे?
एकतर <clears throat> यावेळचा जो पूर आहे हा महापूरसुद्धा कमी पडेल एवढा मोठा होता. दोन हजार पाचचा जो पूर आहे हा आत्तापर्यंतचा सगळ्यात उच्चांकी पूर असा आपण इथं समजत होतो. महाडकर महाडकरांना पूर नवीन नाही आणि पुराच्या पातळीनुसार कशी आवरावरी करायची ह्याचे आमचे आडाखे असतात.
पण ह्यावेळच्या पुराने ते सगळे आडाखे मोडले. बावीस तारखेला जेव्हा ह्याचा अंदाज यायला लागला साधारण की ह्यावेळचा पूर कदाचित दोन हजार पाचची पातळी ओलांडून जाईल, त्यावेळेलाच थोडंसं नियोजन आपण चालू केलं. त्यामुळे प्रत्यक्षात जेव्हा बावीस रा जुलैच्या रात्री प्रचंड मोठा पूर येऊन तो पहाटे ओसरायला सुरुवात झाली तेवीस जुलैचा, आणि त्याच्यानंतर आपली पहिली मदत जी आहे ती सकाळी साडेसहा सातला पूर ओसरायला लागला आणि अकरा वाजता आपली पहिली मदतीची खेप इथं आली. साधारण साडे अकरा बारा वाजता आपण काही वस्त्यांमध्ये जाऊन अन्न वाटप, पाणी बॉटल वाटप असं पहिल्या पाच तासात चालू केलेलं होतं. हे केंद्रसुद्धा जे आहे बी एस बुटाला सभागृह, हे आपल्याला पहिल्या चार तासात मिळालं आणि पुढच्या दहा तासात हा कॅम्प सेटअप झाला. आणि पहिल्या अठ्ठेचाळीस तासातच आपण प्रामुख्याने त्यावेळची जी गरज होती ही रेडी फूड, अन्न वाटप ही सगळ्यात प्रामुख्याने गरज होती. त्यामुळे त्याच्यावर भर देऊन जास्तीत जास्त फूड पॅकेट्स कशी वितरित करता येईल, साधारण दिवसाला तीन ते चार हजार फूड पॅकेट्स असं वितरित करणं आत्तापर्यंत चालू आहे. मग त्या जोडीला अन्य गोष्टी जसं पेयजल असेल किंवा लागणाऱ्या नित्य वापराच्या अनेक गोष्टी आहेत, असं उपक्रम चालू केले. शहरामध्ये हे सगळं काम चालू असताना ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात या पुराने थैमान मांडलेलं होतं. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागात आणि शहरामध्ये आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये विस्तृत प्रमाणात सर्वेक्षण करून नेमकेपणाने आता पुढची मदत पोचवणं. पहिले तीन चार दिवस कसं आहे, माणूस जगणं हे गरजेचं असतं, सगळा संसार इतक्या वर्षाचा उद्ध्वस्त झालेला असतो, निदान त्याच्या पोटात दोन घास पोचणं ही पहिली प्राथमिक गरज असते. आता तो टप्पा थोडासा ओलांडून पुढे चाललोय आपण.
गणेशजी, एकतर तुम्ही जो मुद्दा मांडलात की शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागामध्येही आपल्याला मदत कार्याची मोठ्या प्रमाणावरती आवश्यकता आहे. तळीयेसारखी एक गंभीर दुर्घटना, दुर्दैवी दुर्घटना एक घडली, तर अशा परिस्थितीमध्ये मनुष्यबळ हा एक जो मोठा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असतो, तर मनुष्यबळ आपण या मदत कार्यासाठी कशा प्रकारे उपलब्ध करतोय? मला मिळालेल्या माहितीनुसार अनेक भागांमधनं, राज्याच्या अनेक भागांमधनं इथे स्वयंसेवक आलेले आहेत आणि मदत कार्यात सहभागी झालेले आहेत. तर यांचं नियोजन आपण कशा प्रकारे केलं आणि कोणकोणत्या विषयांमध्ये ते आत्ता काम करतायत?
आता इथं सगळ्यात पहिल्यांदा आम्ही हे लक्षात आलं होतं की हा पूर इतका मोठा आहे की महाडमधले सगळे स्थानिक कार्यकर्ते आपापल्या घरातच अडकून पडलेले आहेत. त्यामुळे सगळे कार्यकर्ते जिल्ह्याच्या विविध भागातून आले. त्यानंतरच्या टप्प्यात जिल्ह्याच्या बाहेरचेही काही कार्यकर्ते आणावे लागले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनकल्याण समिती आणि ह्या अन्य अनेक संस्था ह्याच्यामध्ये जोडल्या गेल्या, ते कार्यकर्ते आले. साधारणतः डेली ॲव्हरेज जर काढला तर सव्वाशे ते दीडशे कार्यकर्ते रोजचे ह्या हिशोबाने इथं आत्ता काम चालू आहे. कामाचं स्वरूप जर बघितलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अन्न वाटप असेल, पाणी बॉटल असेल, चादर, सतरंजा, ह्याच जोडीला आता एक नवीन आत्ता आपल्या दोन दिवसापासून उपक्रम चालू आहे म्हणजे वैद्यकीय सेवा. ह्या सगळ्या पूर परिस्थितीनंतर निर्माण होणाऱ्या आजारांचे स्वरूप लक्षात घेता काल आपण चौदा तेळा इथं एक वैद्यकीय सहायता केंद्र उघडलं. आज एक वैद्यकीय सहायता केंद्र सुकट गल्लीमध्ये चालू होतं आहे आणि पुढच्या ह्या आठ दिवसात टप्प्याटप्प्याने अजून किमान चार ते पाच ठिकाणी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये एक दोन मोबाईल स्वरूपाची वैद्यकीय ते सहायता केंद्र अशी चालू केली जातील. पुढच्या टप्प्यामध्ये येत्या दोन दिवसात आता जे सर्वेक्षण मगाशी मी म्हटलं उल्लेख केला ते आज पूर्ण होईल, आज किंवा उद्यापर्यंत. आणि मग अधिक नेमकेपणाने प्रत्येक वस्तीमध्ये प्रत्येक घरामध्ये नक्की काय गरज आहे आणि त्या घरात जी गरज आहे ती वस्तू तिथं पोचवणं असं काम पुढच्या तीन चार दिवसात चालू केलं जाईल.
गणेशजी, हे तर सर्व मदत कार्याचं स्वरूप आहे, पण ह्याला अर्थातच आवश्यकता असेल ती आर्थिक सहाय्याची आणि वस्तुरूपी सहाय्याची. तर या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या दर्शकांसाठी, आपल्या विचार परिवारातल्या कार्यकर्त्यांसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
आपण समाजाचे खरंच आभार मानले पाहिजेत की तेवीस तारखेला जो आपण मेसेज सगळीकडे पसरवला त्याच्यातनं इतकी भरघोस मदत आली की आत्ता आपण आज तरी लोकांना सांगतोय की वस्तुरूप मदत पुढचे दोन दिवस पाठवू नका. आत्ता ह्या क्षणी जी वस्तुरूप मदत आहे ती पूर्णपणे तळागाळापर्यंत पोचण्याचं नियोजन होऊन ती पोचू द्या आणि ती पोचली की उद्या किंवा परवा पुढचं आवाहन केलं जाईल, त्यानुसार ती मदत पाठवावी. आता ग्रामीण भागामध्ये मी मगाशी जो उल्लेख केला त्याप्रमाणे काही गावांमध्ये पूर्णपणे कोलमडलेले संसार आहेत. अनेक ठिकाणी अजून प्रशासन असं नाही म्हणत मी, तर व्यक्तीच पोचलेला नाही आहेत. काही गावं आपण अशी आयडेंटिफाय केलेत की जिथं पूल पडलेत, छोटे छोटे साकव पडलेत, तिथं ॲप्रोच होत नाही आहे. तर अशा ठिकाणी जायचं आत्ता काम चालू आहे आणि ह्याचा अंदाज घेऊन पूर्ण रचना उभी करायला अजून किमान चार ते पाच दिवस लागतील.
धन्यवाद गणेशजी, या सगळ्या तुमच्या एकूणच व्यस्त कार्यक्रमातून तुम्हाला म्हणजे अक्षरशः मिनिटभराचाही उसंत नाही आहे, त्याच्यातनं हा बाईट दिलात तुम्ही आणि जी काही मदत कार्याविषयी सविस्तर माहिती दिलीत त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि या मदत कार्यामध्ये आपण नक्कीच यशस्वी होऊ असा एक विश्वास या निमित्तानं आपण व्यक्त करूयात. तर हे होते गणेश मेहेंदळे, Raigad जिल्ह्याचे सेवा प्रमुख. नेहमीप्रमाणेच आपल्या सर्व स्वयंसेवकांनी, आपल्या विचार परिवारातल्या कार्यकर्त्यांनी संघटन शक्तीचा संपर्क आणि समन्वयाच्या सूत्राचा आणि राष्ट्रभावनेचा प्रत्यय या मदत कार्यातून आपल्याला दाखवायला सुरुवात केलेली आहे. आणि मी आता माझ्या टीमसह, माझ्या टीममध्ये आत्ता कॅमेरा पर्सन सूरज बंगाल आणि अथर्व आगरकर आहेत. आमची टीम साप्ताहिक Vivek आणि Maha M T बीच्या माध्यमातून या पूरपरिस्थितीच्या नंतरच्या मदत कार्याचं आणि या पूरपरिस्थितीतून सावरण्याच्या सगळ्या प्रक्रियेचं वार्तांकन करणार आहोत.
आर्थिक आव्हानं आहेत, अन्नधान्याचा तुटवडा, अन्न जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा, हे जसे समस्या आहेत त्याचप्रमाणे आरोग्याशी संबंधित प्रश्न हा सुद्धा या पूरपरिस्थितीनंतरचा मोठा प्रश्न असणार आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीच्या माध्यमातून आरोग्य सेवेमध्येही काम सुरू आहे. आपल्यासोबत आत्ता मीरा भाईंदरहून आलेले डॉक्टर अभय मौर्य उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर, आत्ता इथे आपलं नेमकं कशा प्रकारे मदत कार्य सुरू आहे?
या पुरामुळे लोकांचं फार नुकसान झालेलं आहे. स्किन इन्फेक्शन, सर्दी, खोकला, ताप, लोकांना औषधं मिळत नाही आहेत, तर ते सगळं आम्ही मोस्टली पुरवण्याचं काम करतो आहे. जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण प्रयत्न करतो आहे.
तुम्ही कधीपासून आला आहात आणि आता इथे पुढे किती दिवस राहणार आहात आणि इथे आपण नेमकं कशा प्रकारे कोणकोणत्या प्रकारची औषधं पुरवतोय आणि कशा प्रकारे उपचार करतोय?
आज आम्हाला इकडे येऊन तीन दिवस झाले आहेत. आम्ही साधारणतः सगळे आजार सगळे आजार कवर करतो आहे. मोस्टली जे मेजर आजार नाही आहेत त्यांना सगळे कवर करतो आहे. सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, फंगल इन्फेक्शन, मलेरिया हे सगळं कवर करतो आहे. त्याच्यावरती औषधं आहेत आमच्याकडे, ते आम्ही सगळ्यांना पुरवतो आहे.
आपली एकूण किती जणांची टीम या सगळ्या मदत कार्यामध्ये मीरा भाईंदरहून आलेली आहे इथे?
ही आमची दहा ते बारा लोकांची मेडिकल टीम आहे.
आणि आता एक शेवटचा फक्त प्रश्न, आता ह्या सगळ्या पूरपरिस्थितीनंतर जे संभाव्य रोगराईचं वातावरण असू शकतं, ज्याच्यात काही धोके असू शकतात आरोग्याला, तर अशा परिस्थितीत नागरिकांनी कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, एक डॉक्टर म्हणून काय सांगाल?
प्यायचं पाणी स्वच्छ करून प्यायला पाहिजे, गरम करून उकळून प्यायला पाहिजे. ही सगळ्यात मोठी जी मेडिकल सूचना आहे ते लोकांना कळलं पाहिजे की हे पाण्याचं एक लक्ष ठेवा. दुसरं, आपण काहीही खातो ते नीट, less oily with less salty खायला पाहिजे सध्या या सीझनमध्ये.
आणि Corona चं गेल्या वर्ष दीड वर्षापासून असलेलं संकट हे लक्षात घेता अतिरिक्त काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे असं वाटतं का?
हां, ते पण बरोबर आहे, पण आता या पूरग्रस्त अवस्थेत ते सगळ्यांना संभाविक नाही आहे, पण लोक जेवढं जमत आहे तेवढं करत आहेत. So let's see.
धन्यवाद डॉक्टर, तुम्ही करत असलेल्या मदत कार्यासाठी तुमच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. इथे हे आरोग्य केंद्राचं काम सुरू आहे. अनेक पेशंट्स आणि गरजू व्यक्ती, गरजू नागरिक इथे आपले उपचार घ्यायला येत आहेत, वैद्यकीय सल्ला घ्यायला येतात आणि औषधं घेण्यासाठी सुद्धा येत आहेत. आणि अशा प्रकारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा Raigad जिल्हा आपदा सहाय्यता विभाग महाडमधल्या या पूरपरिस्थितीतून सावरण्यासाठी कार्यरत आहे.
महाडमध्ये पूरग्रस्तांसाठी जनकल्याण समितीच्या माध्यमातून मदत कार्य सुरू आहे आणि या मदत कार्यामध्ये अन्नधान्यापासून औषधांपर्यंत अनेक गोष्टींची मदत आणि वितरण या पूरग्रस्तांना केलं जात आहे. याच्यामध्ये रोह्यातल्या आपल्या विचार परिवारातील महिला कार्यकर्त्यांनी एक वेगळं आणि आदर्श असं उदाहरण या मदत कार्याच्या एकूण सगळ्या आपल्या प्रक्रियेमध्ये घालून दिलेलं आहे. रोह्यातल्या आपल्या राष्ट्रसेविका समिती आणि जनकल्याण समितीच्या का महिला कार्यकर्त्यांनी महाडमधल्या पूरग्रस्त महिलांची गरज ओळखून महिलांचे अंतर्वस्त्र आणि सॅनिटरी पॅड्सचं वितरण महाडमध्ये केलेलं आहे. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी, आपल्याशी प्र आपल्याशी प्रतिक्रिया देण्यासाठी उपस्थित आहेत महाड आपल्या रोह्यातल्या महिला कार्यकर्त्या अरुंधती पेंडसे. अरुंधतीताई, काय सांगाल? एक वेगळ्या प्रकारचं एक उदाहरण मदत कार्याचं आहे. महिलांची गरज ओळखून आपण सर्व महिलांनी एकत्र येऊन हे पाऊल उचललेलं आहे. हे कसं सुचलं, हे कुठून या प्रकारचं कल्पना सुचली की अशा प्रकारची आपण गोष्ट केली पाहिजे?
म्हणजे मदतीचा ओघ खूप सुरू होता महाडमध्ये. मुळात पूर आलेला आहे, म्हणजे दरवेळी पूर सारखाच येतो, पण ह्यावेळेचा भीषण पूर होता. मदतीचे ओघ खूप होते, पण आम्ही विचार केला की पुरुष एक एका पुरुषाजवळ महिला ही मांडू शकत नाही आहे व्यथा. पाण्याने पा घात केला होता, पण आता पाणीच आपल्याला उपलब्ध होत नाही आहे. तर महिलांची ही गरज म्हणजे अंगा रोज एकाच वस्त्रांशी चार चार दिवस राहणाऱ्या महिलांना आपण काहीतरी हे देणं गरजेचं आहे, कारण इथून रोगराई पसरेल. म्हणून आम्ही हा विषय मी आमच्या मैत्रिणींमध्ये मांडला आणि आम्हाला ही कल्पना सुचली की आपण निदान अंतर्वस्त्र आणि सॅनिटरी पॅड्स तरी देऊया की ते पाण्याचा वापर कमी लागेल तिथे, म्हणून आम्ही ते एकत्र गोळा करायला सुरुवात केली.
तुम्ही आता इथे महाडमध्ये रोह्याहून कधी आलात आणि आता किती जणींचा तुमचा ग्रुप इथे या मदत कार्यामध्ये सहभागी झालेला आहे?
आम्ही आज सकाळी दहा वाजता आलो आणि आमच्यात आत्ता आम्ही कार्यात आठ जणी आहोत, पण ह्या सगळ्या भूमिकेच्या मागे एक वीस पंचवीस जण म्हणजे सुचेल ते जण देत आहेत. आम्ही जिथे जिथे हा विषय मांडला तिथे तिथे त्यांनी सांगितलं की माझ्या घरात एक मुलगी आहे, ती सुरक्षित आहे, तर त्या घरातली सुद्धा मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे. आणि जे काही असेल आम्ही आव्हान केलं होतं की तुला काय जमेल ते दे, तर अगदी आम्हाला चाळीसपासून हजारापर्यंत सुद्धा मदत मिळालेली आहे याच्यात. आणि आम्ही पूर्ण म्हणजे नवीन खरेदी करून हे सगळं दिलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं जुनी वस्तू वापरलेली नाही आहे ह्याच्यात.
धन्यवाद ताई, Vivek आणि MahaMTBला दिलेल्या या बाईटबद्दल. अशा प्रकारे या घटनेतून एक वेगळं उदाहरण, एक वेगळा आदर्श प्रस्थापित होताना दिसतो. एक स्वयंसेवक किंवा एक स्वयंसेविका कशा प्रकारे किती खोलवर जाऊन समाजातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी विचार करते आणि काम करते, हे याचा प्रत्यय आपल्याला या घटनेतनं पाहायला मिळतो. धन्यवाद.
आपण पाहताय आता महाडच्या मुख्य बाजारपेठेतले दृश्य. जवळपास सलग दोन ते अडीच किलोमीटर पसरलेली अशी ही मोठी बाजारपेठ आहे. या भागातली जुनी बाजारपेठ आहे आणि या दोन ते तीन तालुक्यांमधलं एक प्रमुख व्यापारी केंद्र आहे. माझ्या या दिशेला जवळच इथे सावित्री नदीचं पात्र आहे, त्याच्यामुळे सर्वप्रथम पाणी इथून या भागातनं पुराचं पाणी इकडे आलं आणि त्याच्यामुळे दोन हजार पाच साली जो काही महाभना भयानक असा जलप्रलय आलेला होता त्याच्या ती लेवलसुद्धा क्रॉस करेल इतकं महाभयानक असं संकट यावर्षी होतं. आपण बघू शकता म्हणजे पाणी पुराचं पाणी ओसरून तीन ते चार ते पाच दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा अजूनही संपूर्णपणे हा चिखल सगळा काढण्यामध्ये प्रशासनाला यश मिळालेलं नाहीये. सफाई कर्मचारी मोठ्या प्रमाणावरती इथे काम करतायत, तरीसुद्धा अजूनही मोठ्या प्रमाणावरती इथे चिखल साचलेला आहे. आता कुठे व्यापाऱ्यांनी आपली दुकानं स्वच्छता करायला घेतलेली आहे, बऱ्यापैकी लोकांची दुकानं स्वच्छ करून झालेली आहेत. त्याच्यामुळे एक मोठं व्यापारी केंद्र इथे दुकानांमध्ये सगळ्या जवळपास अनेक वर्षांची मेहनत वाया गेली अशा प्रकारे लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. इतकं मोठ्या प्रमाणावरती हे नुकसान आहे, मात्र या नुकसानातनं आम्ही पुन्हा एकदा उभारी घेऊ, आम्ही पुन्हा एकदा झेप घेऊ, आम्ही खचलेलो नाही असा एक संदेश महाडवासियांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाडच्या या महापुरामध्ये ज्याप्रमाणे अनेक कुटुंबांचं, अनेक व्यापाऱ्यांचं, अनेक उद्योगधंद्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याचप्रमाणे महाडमधल्या महत्त्वाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आपण आत्ता आहोत जनकल्याण रक्त केंद्र. ही या पूर्ण कोकण पट्ट्यातली एक महत्त्वाची रक्तपेढी आहे. ही साधारण गेली एक तीस वर्षांपासनं या आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत असलेली संस्था आहे आणि ही जी आपण इमारत बघतोय ही एक साधारण दोन हजार एक दोनच्या दरम्यान या वास्तूचं उद्घाटन झालं होतं. तेव्हापासून या वास्तूमधनं जनकल्याण रक्त केंद्राचं काम चालतं.
आत्ताच्या या महाडच्या महापुरामध्ये इथे साधारण आपण बघू शकतो हा तळमजला तळमजला पूर्ण पाण्याने भरलेला होता. त्याच्यावरती पहिल्या मजल्यावरती साधारण चार ते पाच फुटापर्यंत पाणी होतं. यावरनं आपल्या लक्षात येईल की या महत्त्वाच्या संस्थेमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आत्ता तिथे अनेक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित, जनकल्याण समितीशी संबंधित कार्यकर्ते तिथे मदत कार्य करतायत. साफसफाईचं कार्य मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे आणि अजूनही गेले दोन तीन दिवसांपासून इथे काम सुरू आहे. गाळ काढणं, चिखल काढणं, तर ते अजूनही आपण बघू शकतो युद्ध पातळीवरती इथे काम सुरू आहे. जनकल्याण रक्तपेढीमध्ये आज सकाळपासून अंबरनाथमधून, ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथमधनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वेगवेगळ्या शाखांमधले महाविद्यालयीन स्वयंसेवक आलेले आहेत. ते इथे दाखल झालेत आणि आता इथल्या सगळ्या सेवा कार्यामध्ये, मदत कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या रक्तपेढीची साफसफाईचं काम त्यांनी सकाळपासून हाती घेतलं आहे. त्यांनी त्यांच्या माहितीनुसार इथे जेव्हा ते आले त्यावेळेला ह्या पहिल्या मजल्यावरती जवळपास पाच सहा इंचाचा चिखलाचा थर जमलेला होता. त्याच्यानंतर आता ते युद्ध पातळीवरती इथे साफसफाई करताय. काय सांगाल, कधीपासून तुम्ही इथे कामाला सुरुवात केली आणि आता कशा प्रकारे तुम्ही इथे काम करणार आहात? आलात तेव्हाची काय परिस्थिती होती?
आम्ही महाडमध्ये अकरा वाजता आलो, अकरा सव्वा अकराच्या दरम्यान आलो आणि हॉलवर सगळ्यांनी आवरलं आणि बारा वाजता जे आम्ही काम चालू केले ते आत्ता सव्वा दोनपर्यंत आम्ही करतो आहे. आम्ही जेव्हा आलो तेव्हा खूप चिखल होता, जे आतमधले सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्यामध्ये पण खूप पाणी पाणी गेलेलं आणि चिखल होता. तर जसं आम्हाला शिक्षक शिक्षकांनी सांगितलं की तुम्हाला हे तीन रूम आहेत, कारण की उद्यापासून ही रक्तपेढी चालू करायची आहे, जास्त दिवस बंद ठेवू नाही शकत, म्हणून ते बोलले की उद्यापासून चालू करायची आहे. तर चालू करण्याच्या परिस्थितीत तुम्ही आणा आणि सगळं साफसफाई करून घ्या आणि नंतर फिनेल वगैरेनी आम्ही साफसफाई करतो आहे. आम्ही नऊ जण आहेत, अंबरनाथ आणि अंबरनाथ आणि बदलापूरवरून आलेलो आहोत. तसं.
आता इथे या सगळ्या गंभीर परिस्थितीमध्ये इथे यावं आणि मदत कार्य करावं असं का वाटलं तुम्हाला?
आता जसं की इथली परिस्थिती पाहिली आपण सगळ्यांनी, आवाज सोशल मीडियाजवरती येतातच, तर लोकांची परिस्थिती पाहून वाटलं थोडं की यावं आणि काहीतरी करावं, आपलं योगदान असावं. जसं की आता चालू आहे एक हात मदतीचा, मग आपला पण हात त्या जुडला पाहिजे, त्यासाठी आम्ही आलो.
आपण बघू शकाल, स्वयंप्रेरणेने एक स्वयंसेवक म्हणून मदत कार्यामध्ये आपला सहभाग नोंदवण्यासाठी हे सर्व महाविद्यालयीन युवक इथे आलेले आहेत आणि त्यांनी ही सर्व जनकल्याण रक्तपेढी पूर्ण स्वच्छ करण्याचा निर्धार केलेला आहे. आपण त्यांच्या या मदत कार्याला शुभेच्छा देऊयात. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि जय श्रीराम. आपल्यासोबत आत्ता या संस्थेचे अध्यक्ष धनंजय परांजपे उपस्थित आहेत. परांजपे सर, काय सांगाल, आत्ता या सगळ्या नुकसानाचं नुकसानाचं वर्णन तुम्ही कशा प्रकारे कराल? महाडमधला हा जलप्रलय आणि त्यातनं संस्थेचं झालेलं नुकसान आणि आता ह्या संकटातनं सावरत पुन्हा नवी उभारी घेण्याच्या दृष्टीनं आपण कशा प्रकारे काम करतोय?
खरं तर महाड शहर आणि महाड तालुक्याने गेल्या दोन दिवसात न भूतो न भविष्यती असा कोणाच्याच आठवणीत नसलेला प्रलय अनुभवला. सगळ्यांनाच थरकाप किंवा भीती वाटण्यासारखं वातावरण होतं चार दिवसापूर्वी. खरं तर रक्तपेढी हा प्रकल्प कोकणातला खूप एकशे ऐंशी किलोमीटर परिसरातला एकमेव प्रकल्प आहे की ज्याची रक्तसेवा कोकणात आपल्याला पनवेलपासून डेरवणपर्यंतच्या परिसरात दिली जाते. पण तीच सेवा गेल्या पाच सहा दिवसापासून बाधित झाली, कारण येणारा दोन दिवसापूर्वी आलेला महापूर हे आपल्याला म्हणता येईल. रक्तपेढी खरं तर पहिल्या मजल्यावर आहे, पण पहिल्या मजल्यावर असून देखील आपण दोन फूट पाणी आपल्या रक्तपेढीमध्ये होतं. काही मशिनरीचं नुकसान झालं आहे, ब्लड कलेक्शन व्हॅन, त्याच्या आतमध्ये असलेले फ्रीज, त्याच्या आतमध्ये असलेले जनरेटर, आपल्याला या सगळ्या पॉवर सप्लाय करणारा जनरेटर, इतर सगळ्या मशिनरीचं नुकसान, अशा पद्धतीचं नुकसान झालं आहे. ठीक आहे, नुकसान झालं आहे, पण आपल्याला येणाऱ्या कालावधीत यातनं सगळ्यातनं बाहेर पडून येणाऱ्या तीन चार दिवसाच्या कालावधीत आपण हा सगळा प्रकल्प परत नव्याने सुरू करू अशी नक्कीच आपण उमेद आहे आणि तो येणाऱ्या चार दिवसाच्या कालावधीत आपल्याला प्रकल्प आणि रक्तपेढी सुरू झालेली आपल्याला दिसेल.
संकट मोठं आहे, पण येत्या तीन ते चार दिवसातच आपण पुन्हा नव्याने हा प्रकल्प कार्यान्वित करू अशा प्रकारचा विश्वास धनंजय परांजपे यांनी व्यक्त केला आहे. त्या प्रकारे त्यांचा विश्वास खरा ठरो आणि लवकरात लवकर हा प्रकल्प या संकटातून सावरून पुन्हा कार्यान्वित हो, हीच आपल्यातर्फे सर्वांच्यातर्फे त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. तर हे होतं महाड, जे कोलमडलंय, विस्कळीत झालंय, पण खचलं नाहीये, पराभूत झालेलं नाहीये. या महाडला पुन्हा सावरण्यासाठी, पुन्हा नव्या ऊर्जेने पूर्वपदावरती आणण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, संघाची जनकल्याण समिती आणि आपले अनेक स्वयंसेवक, आपले विचार परिवारातले अनेक कार्यकर्ते आणि याच्यासह समाजातील अनेक सेवा संस्था, संघटना या कार्यरत आहेत. लोक जीवाची पराकाष्ठा करतायत, वेळ आणि श्रम दोन्ही समर्पित करून इथे मोठ्या प्रमाणावरती काम करतायत. आता याच्यातनं महाड नक्कीच पुन्हा पूर्वपदावरती येईल असा आपण विश्वास व्यक्त करूयात. यासह आपला हा स्पेशल रिपोर्टाचा पहिला भाग आपण इथेच थांबवतोय. याच्यानंतर या पूर परिस्थितीचं सर्वाधिक फटका बसलेलं दुसरं शहर असणार आहे चिपळूण. तेव्हा भेटूया चिपळूणमध्ये. तोपर्यंत आज इथेच थांबूयात. कॅमेरा पर्सन अथर्व आगरकर आणि सूरज बंगालसह निमेश वहाळकर, साप्ताहिक Vivek आणि MahaMTB. धन्यवाद.